आज मजा नाही. जरा मोठ्याने बोल.
आज मजा नाही, कोणतरी पाहिजे होता. आता शाळा चालू होती ते.
तो बघ रंगीबिरंगी आला, तो बघ रंगीबिरंगी आला,
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे
रंगीबिरंगी आला.
ए, इकडे इकडे
ए, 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 इथे.
तुझ्यावरी.
इकडे.
पोरी लगीन कधी करणार गो, प्रेम आहे.
ए, ए, ए. कुठे गेलेला?
मी कुठे गेलेलो तुम्हाला काय सांगू? मी या वाटेने चाललो आहे, तुमचा काय संबंध आहे?
इथं उभा राहा. उभा राहा, उभा राहा इथं.
उभा झालेलो आहे मी.
इथे इथे उभा राहा.
हा हा
ए हे बघ समुद्र बघ हे.
हा, ए, उभा राहा.
अरे अरे समुद्र नाही नालायक.
नालायक बोलतो मला तो, मला नालायक बोलतो.
तू गप.
कसा काय नालायक बोलतो तो मला?
तुला नाही, ह्याला बोल.
तुला सामान आणायला सांगितलेला होता, तो कुठं आहे?
सामान
हा.
सामान घेतलं मी.
कुठं आहे?
कुठं आहे?
हा, तू कुठं?
काय झालं माहितीये?
हवा हवा.
मी काल काल तुम्ही मला लिस्ट दिली,
हा, दिलेली नाही एवढी मोठी.
मी सामान आणायला निघालो
हा.
हा.
निघालो निघालो निघालो, तुम्हाला अचानक फोन आला.
कसला?
कसला?
फोन आला अचानक मला. मग मी असं फोन उचलला उचलला.
कोणाचा?
हो हो, फोन उचलला जाशील पुढे.
फोन फोन हा, फोन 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 कुठे? पाहिलं फोन पडला वाटत.
अरे.
असं मी फोन उचलला.
हा.
हॅलो, कोण बोलतंय? मुख्यमंत्र्यांचा पीए बोलतोय. मुख्यमंत्र्याच्या पीएचा फोन आला मला. मग मी मुख्यमंत्र्याच्या पीएचा फोन आला ना, मग मी गेलो.
अरे अरे, येईल तरी. हा हा. कशाला?
एवढी सगळी माणसं होती, एवढी सगळी माणसं होती.
हा हा हा.
मुख्यमंत्री सभा होती, सभा.
आबा, तू कशाला गेलेला आबा?
सभा, एवढी माणसं. तर तिथं मला भाषण करायला लावला नाही. मला भाषण करायला सांगितलं.
लय मोठा माणूस आहे.
हे खोटं वाटत तुला? साधा माणूस नाही मी, लय मोठा माणूस आहे मी.
मोठा लय माणूस आहे. हा.
अरे तो VIP आहे तुझी.
मला मुख्यमंत्र्यांनी बोललं भाषण करायला.
हा.
मुख्यमंत्री असत.
मुख्यमंत्री असतो तो.
हा टस्त मला बोलून भाषण कर. मी भाषण करायला असं उभं राहिलो, असं उभं राहिलो. असा कॅमेरा होता, असा कॅमेरा होता.
असा कॅमेरा. कॅमेरा आता बोल, पुढे काय बोलला?
हा, तर असं माईक घेतला मी
हा,
आणि म्हटलं,
आणि हा.
ऑनरेबल मुख्यमंत्री.
काय काय?
अरे मराठी आहेत की इंग्लिश आहेत?
ऑनर मराठी मराठी, इंग्लिशमध्ये, इंग्लिशमध्ये, इंग्लिश विथ मराठी.
मराठी. हा.
ऑनरेबल मुख्यमंत्री.
अंड्री हा ऐकलं कधी तू?
नाही नाही.
मुख्यमंत्री, मंत्री, इंग्लिश इंग्लिश
मंत्री. हा,
मंत्री
मुख्यमंत्री. हा,
मंत्री असतो तो.
मंत्री
मंत्री.
ट्री.
हा हा हा, झाड.
ट्री हा ट्री. झाड असतो तो.
हा, तुला झाड काय कळलं नाही? झाड. हा, मुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री.
आदरणीय.
आदरणीय
हा, सॉरी सॉरी, ऑनरेबल मुख्यमंत्री.
आणि
हा, आणि अरे
अंडरवेल मुख्यमंत्री काय असत?
असं मी बोललो आणि सुरू केलं.
अंडरवेल मुख्यमंत्रीचा फोन आला.
A B C D E F G
हा. अरे हा कुठला भाषण?
H I J K L M N O P Q R S T V W X Y Z.
अरे हा कुठला भाषण?
No no no, A B
no no no, हे बी भाषण आहे.
ए बी.
C D
CD पण भाषण आहे.
F G
ये.
HIJKLMNOPQRSTV.
आम्ही पण भाषण केलेलं आहे आता.
मी भाषण केलं ना, मी भाषण, सगळे खुश झाले, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या नाही, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या नाही.
हा हा. हा.
आणि मुख्यमंत्री माझ्याशी थेट बोलले.
काय
काय बोलले?
का बोलले माहिती?
काय काय बोलले काय?
असे आले, असे आले, असे आले, असे आले, ए भाऊ, याला पहिला बाहेर काढा. मला स्टेजवर ना असं मानानं खाली घेतला नाही, असं मानानं खाली घेतला नाही,
मला कुठं नेतो? हा, असं असं. हा हा,
अरे हो हो
असं घेतला नाही खाली.
ये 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 ये.
हो हो.
मग मी असं खाली उतरलो, असं हा असं उतरलो आणि बाजारात गेलो. बाजारात गेलो, सुरी घेतली, कोंबडा घेतला, शेंगदाणे घेतले, हा इडी घेतली, सगळं घेतलं घेतलं आणि
पण तो सामान आहे कुठं?
सामान कुठं आहे?
सामान मी त्या फोर व्हीलरच्या डिकीत ठेवलंय आपल्या.
आपल्याकडे फोर व्हीलर नाहीच आहे, आपल्याकडे टू व्हीलर आहे.
आपल्याकडे बाईक आहे, टू व्हीलर आहे आपल्याकडं.
मग सामान गेलं दुसऱ्याच्या गाडीत.
पैसे दे आता तू, आधीच सांगतोय.
पैसे दे,
पैसे दे.
अरे,
पैसे दे,
थांब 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 थांब. आधी काय बोलतो बघूया ना आपण.
काय?
पैसे दे.
पैसे दे
कसले पैसे?
सामानाचे.
आम्हाला ते.
थांब बघा.